श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी अनघा योगेश मगदुम आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कोकणच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी जमेल तसं चांगलं करूया या विचारांनी कोकणातून मुंबईत गेलेले चार निमकर एकत्र आले आणि चतुरंग ही संस्था स्थापन करण्यात आली. सहजतेतून, साध्या साध्या गोष्टीतून कोकणातील शैक्षणिक चळवळीला योग्य वळण देता देता या संस्थेनं महाराष्ट्रातील सांस्कृतिक सामाजिक क्षेत्राला केलेला स्पर्श परिसस्पर्श ठरला. कलाकार, विचारवंत आणि प्रेक्षक यांच्यात चतुरंग सेतू बनली आणि चांगलं काम करायचं या हेतूनं गेली एक्कावन्न वर्ष ही संस्था महाराष्ट्रामध्ये काम करते. चार जणांनी सुरू केलेली चतुरंग ही संस्था आता हजारो कार्यकर्त्यांना सामावून घेऊन वटवृक्ष बनली आहे. या संस्थेच्या प्रेरणादायी वाटचालीबद्दल संस्थेचे संस्थापक कार्यकर्ता विद्याधर निमकर यांच्याशी आपण मागील भागापासून संवाद साधतोय. चतुरंग सुरू झाल्यापासनं या संस्थेने कोणकोणते उपक्रम केले हे आपण जाणून घेतलं. पण श्रोते हो, चतुरंगचे उपक्रम नेहमीच वेगळे आणि वैशिष्ट्यपूर्ण असतात, त्याबद्दल आता जाणून घेऊया.
आता एक तुम्हाला छान उदाहरण द्यायचं तर मला दिवाळी पहाटचं देता येईल की आता दिवाळी पहाट हा सबंध महाराष्ट्रभर असा पसरलेला उपक्रम आहे.
हां, खरं मी तेच विचारणार. होय.
तर त्याची सुरुवात कधीतरी एकोणीसशे शहाऐंशी साली चतुरंगाच्या मनात आलं की आपण शिमगा सगळेजण मिळून साजरा करतो, मग दिवाळीसारखा सण का करू नये?
हां.
आणि मग दिवाळी आपण घरात करतो, एकत्र सगळे करतो, तर त्या सगळ्या गोष्टींसकट म्हणजे कंदील लावणं, पणत्या लावणं, रांगोळ्या काढणं, अत्तर लावणं, नवीन कपडे घालणं, सगळ्यांनी मिळून फराळ करणं, मग ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी एकत्र कराव्यात शंभर, पाचशे, हजार, दोन हजार लोकांनी.
हां.
आणि त्यातून दिवाळी पहाटची संकल्पना सुचली. हे सगळं आम्ही बाळ कोल्हटकरांच्या दुर्वांची जुडी नाटकात बघितलं, त्यामुळे त्या नाटकाचा पहाटे प्रयोग केला पहिला.
अच्छा.
आता ज्या नाटकाचे आठशे प्रयोग होऊन गेले होते त्या नाटकाला पहाटे कोण येणार असं बाळासाहेबांनी प्रश्न विचारला, म्हणजे बाळ कोल्हटकरांनी.
हां.
त्याने आम्हाला वेड्यात काढलं एका अर्थाने. पण आम्ही म्हटलं की नाही, त्याला आम्ही ह्या सगळ्या गोष्टी जोडणार आहोत की थिएटरभर रांगोळ्या घालणार, थिएटरमध्ये शंभर दोनशे आकाशकंदील लावणार, थिएटरमध्ये पाच सातशे पणत्या लावणार, लोकांना फटाके उडवायला देणार.
हं. हं. हं, हं.
तर ते म्हणले बघा बुवा, आणि आम्ही पण ठरवलं की करूया सगळं. आणि ह्या पद्धतीने आम्ही प्रयोग केला. तर तो प्रयोग पैसे देऊन मोजून घ्यायला जेवढा वेळ जातो तेवढ्या वेळात हाऊसफुल पण झाला होता.
<laughs> अरे वा.
आणि हा धक्का होता, त्यांनाही होता आणि आम्हालाही होता.
हो, खरं. हां.
म्हणजे लोकांना ती पहाटेची कन्सेप्ट आवडली.
हां.
कारण त्यात आम्ही अजून एक छान गोष्ट जोडली होती की ही सगळी मौज मजा करताना जिथे दिवाळीचा दिवा लागत नाही किंवा जिथे एका अर्थानं कंदील लावला जात नाही, म्हणजे काय, जी समाजापासून थोडी दुर्लक्षित अंधारात असलेली वृद्धाश्रम म्हणा, बालिकाश्रम म्हणा, त्या महिलाश्रम, अशा ज्या गोष्टी थोड्याशा कुठेतरी दूर असतात, त्याचे ह्याचं प्रमाण एवढ्या मोठ्या आनंदासारखं राहत नाही.
हं. हं. हां, हां. हो.
त्यांना आपण आवर्जून त्या त्या वर्षी एकेका वर्षी एकेका संस्थेला भाऊबीज देऊया.
वाह! खूप छान.
त्यानिमित्तानं वस्तुरूपाने देऊया किंवा पैशाच्या रूपात देऊया किंवा फराळाच्या रूपाने ॲडिशनल काहीतरी देऊया, असाही कन्सेप्ट आम्ही सुरू केला.
हां.
आज चतुरंगाच्या दिवाळी पहाटची संख्या पन्नासपेक्षा अधिक होऊन गेले, पण हा सगळा पायंडा आम्ही सातत्याने पाळत आलो.
हां.
दिवाळी पहाटचा पायंडा पुढे अनेकांनी, जसं मास्तर म्हणाले की तुम्ही रस्ता करा, लोकांना तसा हमरस्ता करू दे, तसाच महाराष्ट्रात दिवाळी पहाटचं झालं आहे.
हं. खरंय. आणि सगळीकडे आता ते होतंय चांगल्या पद्धतीने.
खूप चांगलं लोण पसरलं, छान वाटतं. आता आम्ही दिवाळी पहाट आमची अगदी खेड्यात आणली, कोकणात आणली, आणि अगदी अलीकडे त्याच्यामध्ये कालानुरूप घ्यायचा तो बदल की आता आम्ही हल्ली हा दिवाळी पहाट वृद्धाश्रमात जाऊन त्यांच्यासाठी करतो.
हो. हं, हं, हं.
वृद्धाश्रमात भले ती पन्नास शंभरच माणसं असतील, पण त्यांच्यासाठी स्वतंत्र पहाट, भले ती छोटेखानी झाली, मग आमचं एक केंद्र चार ठिकाणी जाऊन दिवाळी पहाट करतं.
हं. हां.
वेगवेगळ्या चार वृद्धाश्रमात, बालिकाश्रमात, अपंगालयात, तिथे जाऊन आम्ही गेली तीन वर्ष दिवाळी पहाट करायला सुरुवात केली.
त्यातूनच व्याख्यानमालेचा उदय झाला.
हां, व्याख्यानमालाचा म्हणजे आम्ही तो श्रवणानंद या नावाने या उपक्रमाचा प्रारंभ केला.
हं.
व्याख्यानांचा विषय म्हणून काही समोर आला तर मग त्यावेळेला आपल्याला उपलब्ध असतील ते, मग पूर्वीच्या काळात रामभाऊ शेवाळकर असायचे, विद्याधर गोखले असायचे, शिवाजीराव भोसले असायचे, निर्मलकुमार फडकुले असायचे, ना पाठक असायचे.
हां. हं. हं. हां.
तर अशा व्याख्यानांचे म्हणजे असं समोर जो विषय आपल्याला चर्चेतनं सुचतो, लक्षात येतो, तो विषय घेऊन एखाद्या उपक्रमाला आकार देणं, म्हणजे एका अर्थानं त्या उपक्रमाचा जन्म करणं, म्हणजेच पुन्हा ते सोळंकींचं सूत्र की काहीतरी नवीन शोधा, वेगळं शोधा, पायवाट तुम्हाला तुमच्या पद्धतीने तयार करा आणि मग पुढे चालत राहा.
हं. अरे वा. आपण मगाचपासून इतकं सांगताय तर किती दिलंय ह्या समाजाला चतुरंगाने असंच आता बोलावंसं वाटतं. पण असं असूनही चतुरंगाचे अनेक उपक्रम हे मोफत असतात. तर हे गणित कसं काय जमतं?
हो,
<laughs>
अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे आम्ही जेव्हा शाळांचं काम घेतलं त्यावेळेला आम्हाला हे पैसे बाहेरनं उभे करायचे असते ह्या विचाराची अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर अक्कलच नव्हती. हे करायचं एवढं खरं आहे ना, मग पैसे उभे करूया. मग आमच्यातला विजय नावाचा जो कार्यकर्ता होता तो आर्थिक जबाबदारी घ्यायचा आणि कामासाठी लागणारे आज साडेतीनशे रुपये लागणार आहेत, तर तो साडेतीनशे रुपये आणून द्यायचा. चार दिवसांनी म्हणायचं बरं साडेतीनशे मी अमक्याकडनं आणले, त्याला पंधरा दिवसांनी परत करायचे. मग आम्ही चौघा जणं आपापला काय ऐंशी रुपये सत्तर रुपये काय शेअर असेल तो त्याच्याकडे द्यायचो.
हं, हं.
कधी या गोष्टी घरातल्यांना सांगून करायच्या, कधी घरातल्यांना न सांगता करायच्या, पण त्यासाठी दिल्या जायच्या.
हं.
पण जसं जसं कामाची व्याप्ती वाढत गेली आणि पैशाची रिक्वायरमेंट थोडी वाढत गेली तेव्हा मग आम्हाला प्रायोजकत्व नावाचा विचार प्रफुल्लाताई डहाणूकरांनी शिकवला.
हं.
म्हणजे त्या म्हणाल्या की चांगली माणसं समाजातल्या काम चांगल्या कामासाठी पैसे देत असतात, आपण जाऊन त्यांना भेटून बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
हं.
आणि तुमचं सांगणं इतकं प्रामाणिक असेल, डोळ्याला डोळा भिडवून तुम्ही सांगू शकलात तर समोरचा माणूस तुम्हाला जास्त चर्चा न करता सांगतो किती लागणार आहेत पैसे, एवढे ना माझ्याकडनं आत्ता घेऊन जा, उद्या घेऊन जा, कार्यक्रम संपल्यानंतर घेऊन जा.
हं.
आणि अशा पद्धतीने प्रायोजक, पण फक्त प्रायोजकत्व असं किती वेळा मागणार?
हं.
आणि म्हणून चतुरंगनी एक जो स्वतःचा एक्क्याण्णव सालापासून एक नवीन उपक्रम सुरू केला, जीवनगौरव पुरस्कार, तो देण्यासाठी स्वतःचं एक ऑकेजन असावं म्हणून आम्ही त्याला रंगसंमेलन असं नाव दिलं.
हां.
तर ते रंगसंमेलन घडवताना आमच्या लक्षात आलं की हा ह्यूज इव्हेंट आहे, सबंध वर्षभरातला अपेक्स इव्हेंट ज्याचा उल्लेख करू असा मोठा इव्हेंट आहे, याचा खर्च त्या काळात आमच्या लक्षात यायचं की सात लाख, आठ लाख, दहा लाख, हळूहळू तो बारा पंधरा लाख, आताच्या नव्या काळानुसार तो पंचवीस तीस लाखापर्यंत जातो.
हां.
मग त्या उपक्रमाच्या निमित्ताने मात्र आम्ही जी काही त्याच्यातनं चांगल्या मार्गाने आर्थिक एक संकलन करण्याचे जेवढे सोर्सेस असतात, म्हणजे स्मरणिकेतली छोटी पट्टी असेल, तुम्हाला शुभेच्छा फलक म्हणून छोट्या पाच हजार, दहा हजार, पंधरा हजारचे बॅनर्स असतील, तुमच्यासाठी प्रायोजकत्व म्हणून त्याला उपसहप्रायोजकत्व किंवा मुख्य प्रायोजकत्व नावाने एक लाख, दीड लाख, दोन लाख अशा देणगी असतील, प्लेन देणगीदार असतील, तिकीट असेल, जे एरवी फुकट कार्यक्रम करायचे पण ह्या कार्यक्रमाला मात्र तिकीट ठेवायचं.
हं, हं. हं.
तर या सगळ्या मार्गानं पैसे उभे करायचे. आणि समजा जर आपल्याला काहीतरी एक पंचवीस लाख लागणार आहेत तर डोळ्यासमोर टार्गेट ठेवायचं, यावर्षी तीस ते बत्तीस लाख गोळा करूया. मग ते जे साडेपाच लाख सहा लाख उरतील त्याच्यामध्ये सबंध वर्षभर उंटाचं पाणी जसं उंट एकदा पिऊन घेतो आणि वाळवंटाचा प्रवास काहीपर्यंत पुरवतो तसं वर्षभर ते पुरवायचे.
<laughs> हां, हां.
आणि मग त्या काळात जी काही तूट पडेल ती थोडीशी त्या त्यावेळच्या शुभेच्छा फलकांनी किंवा ज्याला आपण प्रायोजकत्व म्हणतो त्या मार्गाने करत जायची.
हां.
पण आज आम्ही समाजातनंच एका बाजूनी मागायचं, त्याचा चांगला विनियोग करायचा आणि अधिक चांगल्या विनियोगासाठी पुन्हा समाजाला देऊन टाकायचं, असं स्वतःचं एक वेगळं अर्थतत्व बसवलंय.
हां. अरे वाह!
सुदैवाने चांगलं काम करताना चांगली माणसं चांगले पैसे देतात हा अनुभव गाठीशी आला.
हे खूप वेगळं अर्थचक्र आहे असं मला वाटतं आजच्या काळातलं.
हो,
जीवनगौरव पुरस्काराचा उल्लेख केला तर ते पुरस्कार देताना कोणते निकष लावले जातात, कशा पद्धतीने दिला जातो?
ती कन्सेप्टच थोडी ताई एक इंटरेस्टिंग वेगळी आहे.
हां.
म्हणजे जेव्हा चतुरंग वेगवेगळ्या ठिकाणी होणाऱ्या स्पर्धा, पुरस्कार असं सगळं बघायची किंवा खुद्द चतुरंगला काही पुरस्कार वगैरे मिळाले तर असं वाटायचं की अरे काही काही माणसं आपलं अख्खं आयुष्य असं देऊन टाकल्यासारखं आहे समाजाला काम करतात, सेल्फलेसली एखादी गोष्ट आयुष्यभर करणं, ध्यास घेतल्यासारखी.
हं. हं. हां.
मग अशा माणसांना कोणीतरी नावाजलं पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. मग तो कुणीतरी म्हणजे कुणी करायचा, मग समाज म्हणजे अमका माणूस तमका माणूस असं नाही, मग आपण पुढाकार घेऊन काही करू शकतो का? आणि मग त्यातनं ही चर्चा आमची जवळजवळ एक वर्षभर वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळ्या वेळी होत होती की असं काही ह्याच्यात काही करता येईल का. आणि मग त्यातनं असं मनात आलं की ते पुरस्कार म्हणून एक रक्कम असेल, पण त्यानिमित्तानं त्या व्यक्तीचा जाहीर गौरव, त्यांच्याबद्दल चार चांगल्या गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजेत, त्यांना छान सन्मानपत्र दिलं गेलं पाहिजे, मोठ्या लोकांनी सामान्य लोकांसमोर जाहीररित्या त्यांना गौरवलं पाहिजे.
असं काहीतरी घडवता येईल का? आणि त्यातून मग आम्हाला हा पुरस्कार विषय ठरला. पण मग पुरस्काराची रक्कम आकर्षक पाहिजे. आम्ही जेव्हा एक्क्याण्णव साली या विषयाची सुरुवात करत होतो तेव्हा लाख म्हणजे असे डोंगरासारखे वाटायचे.
हो.
तर आम्ही म्हणायचो की एक लाख रुपयाचा पुरस्कार देता आला पाहिजे. मग आमच्या चर्चेमधनंच पुन्हा असा एक विषय आला की आपण असं ज्यांना ज्यांना वाटतं अशा सामान्य माणसांनी याच्यासाठी एकदाच कॉन्ट्रीब्युशन देऊया आयुष्यात. आणि मग त्यावेळी आम्ही त्याला एक योजना ठरवली, त्याला जनक योजना असं नाव दिलं. ह्या पुरस्कार निर्मितीचे ते जनक, जन्मदाते, आईबाप, की त्यांनी ज्यांना उत्सुकता वाटेल त्यांनी याच्यासाठी आयुष्यात एकदाच एक हजार रुपये द्यावेत.
हं. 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 हं.
आणि अशा पद्धतीचं आवाहन आपण करूया. आणि प्रत्येकाने सुरुवातीला का आपापला वाटा निवडायचं, तर मी बा माझ्या ओळखीची पंचवीस माणसं गाठली, तुम्ही तुमच्या ओळखीची पंचवीस माणसं गाठली, त्याच्या ओळखीची त्याला दहाच मिळाली, त्याने दहा गाठली.
हं, हं.
असं करत करत आपण एक निदान चार पाचशे माणसांपर्यंत जाऊया का गोळा करत करत, हळूहळू प्रसार होत जाईल त्याचा.
हं.
आणि मग ही कन्सेप्ट आपल्याला शक्य आहे असं जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही म्हटलं की येस, ह्याच्यातूनच आपल्याला पैसे उभे करता येतील. आणि आम्ही पहिल्या वर्षी एक्क्याण्णव साली पुरस्कार दिला तेव्हा आमच्याकडे एवढे पैसे नव्हते. पण आम्हाला विनोदभाई दोशींनी सांगितलं की पहिल्या वर्षी तुम्हाला पुरस्काराची लागलेली रक्कम मी तुम्हाला देतो आणि ती तुम्ही मला पाहिजे तर कर्ज म्हणून समजा, तुम्हाला जमतील तसे पैसे परत करा, मी तुम्हाला ती परमनंट देऊ इच्छितो, पण तुम्ही जरा सन्मानी लोक आहात त्यामुळे तुम्ही म्हणणार नाही असं नको आम्हाला, आम्हाला उभे करू देत, तर तेही चांगलं आहे, तुम्हाला मी ही पैसे आत्ता देतो वापरायला, पण तुम्ही एक लाखाच्या पुरस्काराची किंमत खाली नका करू.
हां.
आणि म्हणून आम्ही आग्रहपूर्वक एक लाखाचा पुरस्कार ठेवला. आणि मग हे एक एक हजारचं मिळवणं ते पहिल्या वर्षाला आमचे सतराशे अठराशे झाले देणारे, मग म्हणजे सतराशे अठराशे याचा अर्थ सतरा अठरा लाख इतका तो निधी झाला.
अ, हां. हां.
आम्हाला जेव्हा तो पुरस्कार असं काही वर्ष द्यायचा आहे तर ती रक्कम वाढवत वाढवत मग देणाऱ्यांची संख्या, जनकांची संख्या वाढवत वाढवत आपण पुढे नेऊया. मग ती आज मितीला आम्ही काहीतरी पाच हजार आठशे एवढे जनक म्हणजे अठ्ठावन्न लाखाचं कॉर्पस आमचं तयार झालं.
हं.
एका अर्थानं समाजानेच दिलेला पैसा समाज ज्याला त्यांना कृतज्ञता व्यक्त करायची त्याच्या हातात एक प्रसाद म्हणून त्यांच्याबद्दलची भावना, कृतज्ञतेची भावना म्हणून अर्पण करतो, असं हे पुरस्काराचं स्वरूप आहे. आता ह्याचं जे नाव आहे हे गमतीशीर आहे. ही योजना घेऊन आम्हाला नाव सुचताना आमची आकला कमीच असायच्या, <laughs> असे कमी आहेत म्हणूया.
हां. <laughs>
आम्ही पु ल देशपांडेंना भेटायला गेलो आणि भाईंना म्हटलं की भाई असं असं आम्हाला काहीतरी सुचतंय, तर ह्या अशा पुरस्काराचं नाव काय तुम्ही सुचवाल?
वाह! हां. हं.
तर भाई म्हणाले की मी विचार करून सांगतो तुम्हाला. आणि मग ते म्हणले एक आठ दिवसांनी या. पण मग चार दिवसांनी त्यांचा फोन आला की या आपण बोलूया. आणि मग त्यांनी असा एक विचार मांडला छान की तुम्ही ज्या माणसाचा सत्कार, म्हणजे आता ती व्यक्ती साहित्य क्षेत्रातली असेल, नाटकातली असेल, शेती करत असेल, औषधाचा विचार करत असेल, इंडस्ट्री करत असेल, वेगवेगळी क्षेत्र आहेत, कुठल्याही क्षेत्रात सेल्फलेसली केलेलं काम.
हं.
पण म्हणजे याचा अर्थ तुम्ही जो काही सत्कार करू इच्छिता तो त्या माणसाचा करत नाही आहात, तो ज्या पद्धतीची जीवन पद्धती जगतो, ज्या पद्धतीचं जीवन करतो त्या जीवनाचा सत्कार करताय. मग why not जीवन गौरव?
इतकं सहज त्यांनी ते समीकरण समोर आणलं.
वा.
चतुरंगला ते नाव त्यांनी सुचवलं, आपण ते रजिस्टर्ड केलं रजिस्ट्री ॲक्ट खाली. आज चतुरंगच्या नावाने त्याचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे.
हां. हं, हं.
पण आज आम्हाला अशा पद्धतीचं रजिस्ट्रेशन देणाऱ्या सरकारपासून सगळे लोक जीवनगौरव शब्द वापरतात.
अगदी खरंय.
आपण काही त्याच्यामध्ये मारामारी करायला जात नाही.
<laughs> पण या नावामागे केवढा मोठा इतिहास आहे. खरंय खरंय, खूपच छान.
इतिहास आहे, खूप छान इतिहास आहे.
खूप आपण चतुरंगबद्दल बोलतोय आणि एक्कावन्न वर्षानंतर सुद्धा संस्था तरुण आहे. संस्थेची काही वैशिष्ट्य, वेगळेपण हे कसं जपलं गेलं आणि कोणती वैशिष्ट्य आहेत संस्थेची?
इथलं श्रेय पुन्हा मी मास्तरांना, गणेश सोळंकी यांना देईन. म्हणजे ते जसं म्हणाले की कुठलीही कृती कराल, एखादा विषय उपक्रम म्हणून कराल, तो जसा नवीन करा, तसं आपलं स्वतःचं अस्तित्व सुद्धा वेगळं असलं पाहिजे बाकीच्यांपेक्षा. आणि त्यामुळे सर्वसाधारण संस्थांमध्ये जे नियम असतात त्या नियमांपेक्षा नियमितपणा, शिस्त, चौकट तर हवीच, परंतु उगाचच काहीतरी आपण कुठेतरी चुकीचं स्वतःला जखडून घेतलंय आणि आपण आपला मोकळेपणा हरवून बसलोय असं होऊ नये.
हं.
अगदी साधी सुरुवात. ते म्हणले आपण सभासदत्व करतो. सभासदत्व म्हटलं की मग त्याला वर्षाची वर्गणी किती, व महिन्याला चार आणे, त्या काळात समजा एक रुपया, वर्षाचे बारा रुपये.
हं.
मग आता सभासदत्वाची वर्गणी गोळा करायला जे कोण चार कार्यकर्ते जातील त्यांना समजा एखादा माझ्यासारखा माणूस तो घरी आला आणि भेटला नाही, तर तो जेव्हा मला दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी पुन्हा भेटेल, अरे काय रे तुझ्यासाठी मला तुझे दहा रुपये आणायचे होते पण माझे चार आणेप्रमाणे पाच वेळा बसचे पैसे गेले. ह्या चर्चा होत राहणार, ह्याच्यातनं वादही होत राहणार, गोळा काहीतरी एक निधी होईल. पण मग ह्या गोष्टीत वाद घालून आम्ही स्वतःची एनर्जी त्याच्यात इन्व्हेस्ट करण्यापेक्षा आपण सभासदत्व प्रकारच नको ना आणूया अस्तित्वात.
हां, हां.
ज्याला काम करायचंय तो मी सभासद आहे म्हणून काय नाही म्हणून काय, तो काम करणारच आहे ना शंभर टक्के. म्हणजे मग आपण सभासदत्वच नसलं संस्थेत तर काय बिघडेल? तर आम्हालाही विचार करताना वाटलं की अरे खरं आहे, ज्याला काम करायचं तो कार्यकर्ता. मग आम्ही इतक्या सोप्या व्याख्येनुसार आज मितीपर्यंत आमची ती व्याख्या आहे. म्हणजे आज मी जरी चतुरंगाचा संस्थापक कार्यकर्ता म्हणून उल्लेख माणसं करत असतील तरी आज मी चतुरंगचा एक सामान्य कार्यकर्ता जसा नवा कार्यकर्ता येतो तो आणि मी आम्ही एकाच लेवलवर आज काम करतो, एकाच विचाराने करतो, एकाच दर्जाच्या पातळीवरनं काम करतो.
हं.
त्यामुळे आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फळी राहत नाही, अंतर राहत नाही किंवा स्तर असे वेगळे राहत नाही.
हां. हां.
आणि मग त्यामुळे आम्हाला पुढचाही मुद्दा पटला की मास्तर म्हणाले की बा तुम्ही सगळं विचार करताय तर मग आम्हाला त्यातनं सुचलं अध्यक्ष कशाला पाहिजे. कोणीतरी विचारलं तर आम्ही माधवाश्रमाच्या मालकांकडे बोट दाखवायचं, हां ते आमच्या अध्यक्षाचा चेहरा. पण आमच्याकडे अध्यक्षाचं पद नाही, अध्यक्ष पद नाही म्हटल्यावर अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, सेक्रेटरी म्हणून वेगळं पद नाही, खजिनदार नाही, सदस्य नाही.
हां.
म्हणजे मग त्या पदावलीसाठी ज्या मारामाऱ्या होतात, निवडणुका होतात, अहममिका वाढते आणि मग माणसं त्या रॅटरेसमध्ये जातात आणि काम बाजूला राहतं.
हां. हं, हं.
हे नसलं तर काही बिघडतंय का? काम करायचं तर कामाच्या जबाबदाऱ्या वाटून द्यायच्या. बाबा तू हे आर्थिक सांभाळ, तू कलाकारांचं सांभाळ, तू ऑफिसचं ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळ, जबाबदाऱ्या देता येतात.
हं. हं.
त्यामुळे आज आम्ही संस्था आमची एकोणनव्वद साली रजिस्टर केली, पंधरा वर्षानंतर. आज पस्तीस वर्षात आमच्याकडे यातली कुठलीही पदावली नाही तरी आमच्या कामामध्ये कुठलंही अडलं नाही. आमची संस्था रजिस्टर्ड आहे, संस्थेला नियमाप्रमाणे विश्वस्त पद आहेत, पण तुम्ही मला आत्ता विचारलं तर किती विश्वस्त आहेत, तर मी सांगेन आहेत नऊ विश्वस्त, नावं सांगा, तर मला पटकन सगळी नावं आठवून सांगता येतील असं नाही. कारण विश्वस्त हा विश्वस्त म्हणून काम करत नाही, तो एक सामान्य कार्यकर्ता, आम्ही सगळे सारखे आहोत या विचाराने तो काम करतो. आणि हे मेंटेन करता आलं म्हणजे ह्यात आम्हाला असं काही अवघड गेलं नाही एका अर्थाने.
हो, खरंय.
कदाचित ती सुरुवातीपासून स्वीकारलं गेलं म्हणून असेल. मास्तरांनी जे काय पहिलंच इंजेक्शन आम्हाला दिलं का डोस दिला असेल तो इतका प्रभावी ठरला की आज पस्तीस वर्षात नवीन पिढी जेव्हा येते तेव्हा त्यांना ह्यातला कुठलाही मला उद्या काहीतरी पद मिळेल का, मला अमकं मिळेल का, हे पद इथे अस्तित्वातच नाही आहे हे लक्षात घेतल्यानंतर माणसांना वाटतं की अरे किती वेगळं आहे. येणाऱ्यांची संख्या कमी असते, ती हजारांनी वाढणार नाही, ती कदाचित फक्त शेकड्यातच आहे, पण जी आहे ती स्थिर, चांगली, घट्ट. आणि आज त्यामुळे पदरहित पद्धतीने काम करताना आज सुवर्णमहोत्सवी टप्प्यावर सुद्धा आम्हाला कुठलीही अडचण आली नाही. तरी सरकार दरबारीच्या नियमाप्रमाणे आम्ही सगळ्या गोष्टी पार पाडतो. आमचे अकाउंट्स चोख ठेवले जातात, चार्टर्ड अकाउंटंटकडनं सर्टिफाईड असतात, चॅरिटी कमिशनरकडे सबमिट केले जातात सगळे वेळच्या वेळी, आणि त्यात कुठलीही त्रुटी नाही. पण म्हणून कामात कुठे शिथिलता आली नाही आणि पदसिद्धतेची गरज पडली नाही. असे वेगळे वेगळे पायंडे, अगदी आता सोप्या गोष्टी आहेत.
हां.
तिकिटाचा कार्यक्रम असेल तर आमच्याकडे एक नियम आहे की आमचा कुठलाही कार्यकर्ता पास मागत नाही. नॉर्मली कसं असतं, अरे मी इतके वर्ष काम करतो तर माझी बायको येणार आहे किंवा माझी आई आणि वडील येणार आहेत, माझे सासरे येणार आहेत, तर आपण म्हणतो की तू मागितलंस तर उरलेले सदतीस जण आहेत, इकडे बावीस जण आहेत, डोंबिवली चाळीस जण आहेत, मग तो प्रत्येक जण म्हणजे मला एक एक पास द्या, म्हणजे त्या त्या पाचशे रुपये लोकांच्या ऑडिटोरियममधले दोनशे तीनशे पासेसच जातील, मग त्यापेक्षा कोणीच नाही पास घ्यायचा. आज आमच्याकडे पेड कार्यक्रमाचे सुद्धा कार्यकर्ता स्वतःचे पैसे भरतो, स्वतःच्या पालकांना माल किंवा घरातल्या कोणाला बोलवायचं ते त्याची तिकीटं काढतो. आज सवाई हा प्रचंड पॉप्युलर इव्हेंट आहे, पण तरीसुद्धा त्या सवाईचं तिकीट आमच्यातल्या कार्यकर्त्याला काढावं लागतं. आज मला सवाईला जाऊन बसायचं असेल किंवा मला आता उभं राहत नाही फार, तर मी माझं तिकीट काढतो, माझ्याबरोबर चार कार्यकर्ते वयस्कर असतील तर ते चार जण आपापलं तिकीट काढतात. असे पांडे आम्ही रुजवत गेलो. नॉर्मल कोर्समध्ये बघा, अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार म्हटलं की जेव्हा समारंभ असतात तेव्हा ते आपले पदाधिकारी स्टेजवर बसण्याची भूमिका असते.
हो.
आम्ही मुळातच अध्यक्ष नसल्यामुळे स्टेजवर कोणी बसायचा प्रश्नच नाही. आम्ही एक छोटा नियम करून टाकला की चतुरंगचा कार्यकर्ता कधीही स्टेजवर बसणार नाही. त्याला समजा प्रस्तावना म्हणून काही भाषण करायचं असेल, आभाराचं प्रदर्शन म्हणून आभाराचं भाषण करायचं असेल किंवा काही कोणाच्या संदर्भात परिचय करायचा असेल, तो विंगेत नाही येईल, आपलं काम करेल माईकवर आणि निघून जाईल. तो स्टेजवरच्या आसनाचा अपेक्षा ठेवणार नाही. म्हणजे मग जी मनामध्ये की अरे मला कधी बसायला मिळेल, मी कधी ज्या खुर्चीत बसीन, ही जी माणसाच्या मनात येणारी सहज भावना आहे ही सुद्धा आपण मुळातच खोडून टाकली तर मग त्याच्या मागच्या ईर्ष्या आणि त्याच्या मागनं येणारी नंतरची युद्ध आणि ते सगळं आपोआपच टळतं.
हां. मला असं वाटतं की ही जी काही ऊर्जा अजूनही कायम टिकून आहे आणि वाढते, त्याच्या मागचं हे सगळं गमक आहे आणि हे तुमचे जे वैशिष्ट्य एकदम, पण ते केवढ्या मोठ्या आहेत आणि प्रत्येकानं त्याचं पालन करावं अशा आहेत.
अगदी अगदी छोट्या गोष्टी आहेत या सगळ्या, पण
तरुण कार्यकर्त्यांबद्दल आपण बोललात की येत आहेत, ही चळवळ वाढतीये, पण आजच्या काळामध्ये तरुणांमध्ये एक उत्सवी आकर्षण आहे की आपण जिथे जातोय तिथे सोशल मीडिया वाढलाय, तर त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
बरोबर. असंच शिस्तीतनं बघतो, थोडी कडक शिस्त आहे, मिलिटरीची शिस्त नाही, पण आपल्याला स्वतःला चौकटीत बसवायचं अशी शिस्त आहे.
<laughs> हां. हं.
आमच्याकडे अठ्ठ्याण्णव साली माधुरी दीक्षितला आम्ही बोलवलं होतं.
हां.
तिची मराठीमधनं चार हजार लोकांसमोर झालेली तिच्या आयुष्यातली पहिली मुलाखत, जी त्याच्या आधी तिने कधीच अशी मराठीतली मुलाखत आणि असं ओपन मैदानासमोर दिलेली नव्हती.
हं. हं.
तिची एकच अट होती, मी येत नाही येत नाही असं म्हणत होती. तर ती म्हणली का?
हं.
तर म्हटलं कसं असतं की आम्ही अभिनेत्री म्हटलं की एक लोकांना साहजिक उत्सुकता, कुतूहल, आकर्षण सगळ्या गोष्टी असतात. माणसं खूप जवळ येतात, ती दाटीवाटी होते, अंगचटीला येतात, मग ते नाही आवडत असं, म्हणून मग मी टाळते. तर एका क्षणात आम्ही पटकन म्हटलं तिला की ठीक आहे, एकही व्यक्ती तुमच्याच बरोबर समोर येणार नाही, फोटो काढायला हे मागणार नाही किंवा तशी उत्सुकता दाखवणार नाही. ते म्हणले असं? म्हटलं yes, will keep the promise. आणि आम्ही ते करून दाखवलं.
हां.
चार हजार लोकांसमोर झालेल्या कार्यक्रमात बंदोबस्ताला कार्यकर्ते होते की लोकांनी येऊन त्यांना त्रास देऊ नये, आणि अगदी त्यांच्या खानपानाच्या व्यवस्थेच्या वेळी सुद्धा आमचा एकही कार्यकर्ता तिथे उपस्थित नव्हता. ज्या दोघा तिघांना जबाबदाऱ्या दिल्या, कोणी अन्न द्यायचं, कोणी टेबलाची व्यवस्था बघायची, कोणी फुलं द्यायची, अमकं द्यायचं, या व्यवस्थेचे कार्यकर्ते पण ते त्यांच्या बाजूला सुद्धा जाऊन थांबले नाहीत की फोटो काढा म्हणाले नाहीत.
हं, हं.
तर त्यांच्या वडिलांनी कॉमेंट केली की you kept the promise beyond our expectation, this is marvellous म्हणाले.
<chuckles> वाह!
तर हे पाळता येतं.
हां.
आज आमच्याकडे कार्यकर्ता नवा तरुण पिढीचा आला तर त्याला ह्या गोष्टी बाकीच्या कार्यकर्त्यां सहकार्यकर्त्यांकडनं कळतात. आमचा कुठलाही कार्यकर्ता कुठल्याही कलाकाराबरोबर फोटो काढताना दिसला तर त्याला दंड असतो. नुसताच कार्यकर्ता नाही तर कार्यकर्त्याची बायको परस्पर गेली आणि कुठल्या तरी नटाबरोबर नटीबरोबर फोटो काढला आणि तो कोणी दाखवला तर त्या कार्यकर्त्याला दंड भरावा लागतो, कारण तो नियम त्याच्या कुटुंबाला पण लागू असतो.
बरं. हां. हं, हं.
आता म्हटलं तर ह्याला कडक नियम आहे आणि म्हटलं तर शिस्त आहे. आम्ही जसं स्टेजवर बसायचं कोणीच नाही, एक साधी शिस्त पाळली तर काम करायचंय, काम तर टाळायचं नाही, पण त्याच्यासाठी जो एक वेगळा वेडा अट्टहास, चुकीचा अट्टहास असतो तो मात्र टाळता आला पाहिजे.
हं.
आज आमचा कुठलाही कार्यकर्ता फोटो काढताना दिसत नाही, कारण आम्ही काढत नाही, कारण आम्ही कलाकारांना ते सांगतो तुमच्या सह्यांसाठी आमचे कार्यकर्ते धावपळ करणार नाहीत.
हं.
ते दुसऱ्यांच्या सह्यासाठी तुमची परवानगी असेल तर पब्लिकमध्ये असताना करतील, पण स्वतःसाठी बा माझ्या चार मित्रांच्या आणले जरा सह्या करून द्या किंवा आपला ग्रुप फोटो काढा किंवा नव्या काळात हल्ली सेल्फी काढा, हे आमचा कार्यकर्ता करताना दिसला तर तुम्ही पॉईंट आउट करा. आज आम्हाला कित्येक कलाकार म्हणतात की हे एक्सेप्शनल उदाहरण आमच्या सगळ्या सांस्कृतिक जग आयुष्यातलं आम्हाला आढळतं.
हां. खरंय.
पण आता ह्या छोट्या शिस्तीच्या गोष्टी तरुण कार्यकर्ते सुद्धा पाळतात. आज आमच्याकडे दर दोन किंवा तीन वर्षांनी गणवेश केला जातो. गणवेश म्हणजे काय, सगळ्यांचा एक सामायिक सदरा. यावर्षी पिवळ्या रंगाचा असेल, तीन वर्षांनी गुलाबी रंगाचा असेल, पाच वर्षांनी आणखीन हिरव्या रंगाचा असेल, पण तो सगळ्यांनी मिळून करायचा असतो.
हं.
पण गणवेश हा स्वतःच्या खर्चाने करायचा. म्हणजे त्यासाठी संस्था तुम्हाला कापडचे पैसे देईल, शिलाईचे पैसे देईल असं होत नाही. मग आमचा तो विद्यार्थी कार्यकर्ता असला तरी तो वडिलांना सांगतो. मला जुन्या आमच्या विद्यार्थिनींची उदाहरणं आठवतात की ते बाबांना कॉलेजला असताना किंवा शिकत असताना सांगायचे, बाबा तुम्ही मला वर्षात चार साड्या घेताना मला तीन साड्या तुम्ही घ्या आणि एका साडीचे पैसे द्या, मला ते चतुरंगमध्ये भरायचे. आता विद्यार्थिनीमध्ये सुद्धा जेव्हा हा स्पार्क मुरतो तेव्हा लक्षात येतं की त्यांनाही ती शिस्त आवडते. फक्त आपण ती खूप चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करावी लागते, रुजवावी लागते, त्याचं पोषण भरण चांगल्या पद्धतीने केलं तर ते होऊ शकतं. आज आमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी हसत खेळत केल्या जातात. कुठेही कोणीतरी डोक्यावर काय ताण बाबा शी बाबा हे असं म्हणून नाक मुरडून केल्या जात नाही.
<chuckles> नाही.
तर हे तरुण पिढीत सुद्धा आज आहे शंभर टक्के.
वाह! खूप आहे आणि हे आशादायी आहे, चांगली गोष्ट आहे.
आशादायी नक्कीच आहे.
नक्कीच. मग भविष्यामधले कोणते उपक्रम काही ठरवले आहेत, काही निश्चित केले आहेत का?
असे वेगळे उपक्रम नाही, पण आमच्या काही डोळ्यासमोर संकल्प आहेत. फार पूर्वीपासून आमच्या कल्पनेत असं आहे की चतुरंगनी स्वतःचा, जसं आपण शाळांच्या विद्यार्थी घेऊन त्यांना घडवायचा प्रयत्न या निवासी वर्गातनं करतो, निर्धार निवासी वर्गातनं जी गुणवत्तेत कमी मुलं आहेत त्यांच्यासाठी संस्कार करायचा प्रयत्न करतो, तर असं संस्कार करणारं चतुरंगाचं स्वतंत्र एखादं वसतिगृह म्हणा किंवा एखादा प्रयोग करणारी एखादी या पद्धतीची संस्कार शाळा असं काही चतुरंगला निर्माण करता येईल का, असा एक संकल्प आमचा बराच काळ आमच्या डोक्यामध्ये आहे.
हां.
या पद्धतीचा उपक्रमांना नवीन रूप काळानुसार देणं, म्हणजे जसं मी मगाशी दिवाळी पहाटचं उदाहरण म्हटलं की पूर्वी सांस्कृतिकदृष्ट्या ज्याला ग्लॅमर आहे, झगमगाट आहे, ती दिवाळी पहाट वगळून आता आम्ही वृद्धाश्रमात किंवा बालकाश्रमात जाऊन दिवाळी पहाट करणं, महिलाश्रमात जाऊन दिवाळी पहाटची योजना करणं, हाही जसं बदलतं रूप आहे तसं आता निवासी वर्गाच्या रूपात येणारं जे एन ई पी आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसी, त्याच्यानुसार त्या अभ्यासक्रमात काही बदल करावे लागले, तर त्याचेही विचार आता आम्ही हळूहळू करतोय. आत्ता अगदी अलीकडे आम्ही इम्प्लिमेंट केलेला विचार की नव्या काळानुसार विद्यार्थ्यांना शिकण्याकरता जी तंत्रज्ञानातनं आधुनिक साधनं येतात ते त्याच्यामध्ये इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्ड नावाची गोष्ट आहे. हल्ली शाळांना अनुदान म्हणजे फक्त शिक्षकांचे पगार मिळतात, ॲडिशनल अगदी तुम्हाला एक टेबल आणायचं त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही संस्थेने पैसे उभे करा आणि वापरा असं गव्हर्नमेंटकडनं सांगितलं जातं. तर मग अशा वेळी शाळांना हे इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्ड ज्याची कॉस्ट साधारण सव्वा लाख दीड लाखाच्या घरात जाते ते कोण देणार? पण आमच्याकडच्या त्या सर्वोत्तम विद्यार्थी गोडबोले पुरस्कार अशी एक योजना आहे, त्या योजनेच्या परीक्षकांनी सुचवलं की इंटरव्ह्यूच्या दरम्यान आम्हाला असं लक्षात आलं की ज्या शाळांच्या विद्यार्थ्यांना इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्डचा वापर शिकवला गेला केला गेला ती मुलं एकूण अभ्यासात, एकूण सामान्य ज्ञानात, एकूण माहिती असण्यामध्ये खूप पुढे असलेली दिसली. तर आम्हाला असं वाटतं की तुम्ही शाळांसाठी इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्ड नावाच्या स्कीमचा एक चांगल्या पद्धतीचा प्रसार आणि वाढ कशी करता येईल, शाळांना ते बोर्ड कसे वापरता येतील, त्यांना कसे मिळवून देता येतील याची योजना करा. तर आम्ही smart study skill scheme four S अशा पद्धतीची की हा स्मार्ट स्टडी जो आहे त्याच्यातलं स्किल कसं वाढवत नेता येईल चांगल्या पद्धतीने, आणि म्हणून मग हे दीड लाख रुपये आपण मिळवून द्यायचे. मग त्याच्यामध्ये शाळेची बांधिलकी हवी म्हणून शाळेने काही एक नॉमिनल मार्जिन द्यावं. समजा एक एक लाख चाळीस हजार त्याचा खर्च आहे, तर शाळेला आम्ही म्हणतो तुम्ही अकरा हजार रुपये द्या, ती तुमची बांधिलकी, तिथे गाठ तुमची बांधली जाते आणि म्हणजे मग I owe to this scheme असं तुम्हाला वाटू लागतं, म्हणून तुम्ही हे नॉमिनल द्या.
हां.
चतुरंगात एक पस्तीस मिळवायचं तर एक पन्नास मिळवायला काय अवघड नाही, पण ते तुमचे दहा तुमचे म्हणून त्यात आले.
बरोबर.
तर अशा पद्धतीने शाळा काही देतील तर आपण त्यांना हे बोर्ड मिळवून देऊया. आणि आम्ही गेल्या वर्षी आम्हाला ही योजना जानेवारी महिन्यात या परीक्षकांनी सुचवली, आम्ही म्हटलं शुभस्य शीघ्रम यावर्षी सुरुवात करूया. तर आत्ता आम्ही जवळजवळ पाच शाळांना हे बोर्ड देऊ सुरुवात केली या नवीन एज्युकेशनल पॉलिसीच्या वर्षी सुरू झालं जे वर्ष आत्ता शैक्षणिक वर्ष, यात आम्ही अंजनवेल, चिपळूण, वहाळ, गुणदे या चार ठिकाणच्या चार शाळांना आणि पाचवी शाळा आमच्या त्यात सिलेक्ट होईल, या पाच शाळांना हे बोर्ड देऊन आम्ही यावर्षी सुरुवात केली. तर असं जे नवीन काही दिसेल ते त्या उपक्रमात आणणं किंवा त्याचं नव्याने इंट्रोडक्शन करून देणं, इम्प्लिमेंट करणं.
उपक्रमाचं रूप बदलत नेणं, पण मूळ धारणा तीच आहे की आपल्याला शाळेतल्या विद्यार्थ्यांना हे उत्तम उत्तम काहीतरी मिळवून द्यायचं आहे.
हां.
त्या मुलांची ज्ञानाची कक्षा, त्याच वेळेला त्यांच्या आयुष्याच्या विचाराची कक्षा खूप छानपैकी वाढली पाहिजे. मग त्यासाठी वेगवेगळे चांगले वक्ते शाळेमध्ये आणणं, किंवा आता हा आम्ही पंधरा दिवसाचा वर्ग केला तर त्या काळात कुठले तरी दोन वेगळे वक्ते, आणि मग जे आम्हाला इकडे सांस्कृतिक क्षेत्रात उपलब्ध असतात, जे आमचे कौटुंबिक घटक झालेले असतात, त्यांनाच आम्ही आग्रह करतो की तुम्ही इकडे या. मग त्या हिशोबानुसार आत्तापर्यंत त्याच्यामध्ये जेवढे जेवढे मोठे कलाकार आहेत हे सगळे कलाकार या वर्गामध्ये मुलांना भेटायला, त्यांच्याबरोबर बोलायला, मग त्याच्यात तुम्ही मोहन जोशी घ्या किंवा अगदी हृदयनाथ मंगेशकर घ्या, शिवाजीराव भोसले घ्या, अरुण टिकेकर घ्या, अविनाश धर्माधिकारी घ्या, वेगवेगळ्या क्षेत्रातली मातब्बर मान्यवर माणसं आम्ही या वर्गामध्ये पण इंट्रोड्यूस करायचा प्रयत्न करतो. ही त्याची थोडी थोडी बदलती आणि त्याच्यात अजून काही भर घालावी अशी काही रूप आहेत. अजून एक संकल्प डोक्यात आहे की स्वच्छतागृह, शाळेची स्वच्छतागृह म्हणजे जी असतात ती फारशी मेंटेन नसतात. आमच्या डोक्यात असं आहे की पालक तिथेही बघतात, ते आरोग्याशी संबंधित आहे.
अगदी अगदी.
जसं शिक्षक चांगले आहेत की नाही, योजना चांगल्या आहेत की नाही, शाळेकडे काही चांगले वेगळे उपक्रम आहेत की नाही बघितलं जातं. शाळेच्या बाबतीत ते आजकाल पालक सजग झालेत जास्त, त्यामुळे विचार करतात. त्या दृष्टीने आमच्या डोक्यात असं आहे चतुरंग स्वच्छतागृह अभियान, शाळांचं स्वच्छतागृह असा विषय. फक्त खर्चिक आहे जास्त, पण जसं जसं आमचा हात पुरेल तशी तशी आम्ही त्याला सुरुवात करतोय. आता आमचं ते काम पाईपलाईनमध्ये म्हणजे प्रारंभ झालेला आहे. तर अशा नव्या योजना ह्याच्यामध्ये इंट्रोड्यूस करणं असं आहे. आणि मग काळानुसार सांस्कृतिकमध्ये जे काही नवीन उपक्रम मिळतील, नवी पिढी मिळेल, त्यांना बरोबर घेत सगळं करत राहायचं.
हां हां हां
शेवटी हे आम्ही कोणी करत नाही, आमच्याकडनं कुठली तरी ती अदृश्य शक्ती करून घेते आणि सोर्सेस समोर असतात सगळे.
हां.
शाळा समोर आहेत, समाज समोर आहे, समाजातली मान्यवर माणसं समोर आहेत, समाजातले कलाकार समोर आहेत. त्यातनंच फक्त उचलायचं आणि आपण परत त्यांना अर्घ्य दिल्यासारखं द्यायचं.
पण एक्कावन्न वर्ष याच भावनेतनं हे काम सुरू आहे खरं तर, असं म्हटलं पाहिजे.
हो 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 खरं.
पिढ्या घडवता येतात आणि समाजसुद्धा बदलता येतो. त्याच्यासाठी खूप मोठे काही करण्याची गरज नसते, छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा ते होऊ शकतं. हेच चतुरंग या संस्थेनं गेली एक्कावन्न वर्ष दाखवते आणि दाखवत आलेली आहे. आज आपण चतुरंग कसं घडलं आणि चतुरंगने समाज कसा घडवला, पिढ्या कशा घडवल्या हे आज आपण निमकर सरांकडनं जाणून घेतलं. सर, आपण वेळात वेळ काढून इथे आज आलात आणि खूप छान माहिती आम्हाला इथे सांगितली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
मी आभार शब्द जरा तुम्ही टाळा असं म्हणेन, कारण शेवटी हे आपलं एकमेकांचं काम आहे.
खरंय.
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ही जे आहे, तर जाणीवपूर्वक रत्नागिरी आकाशवाणी केंद्राने चतुरंगला मुद्दाम पाचारण केलं तर ही आमच्यासाठी प्रेरणा आहे की असं काम आणखीन करत राहा, पुढे आणखीन तुम्हाला असं कौतुकाने बोलवू, ही एक प्रकारची प्रेरणा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आनंदाच्या असतात आणि ते करणं हा आमचा आनंद आहे आणि आपण एकमेकाच्या बरोबर आनंदात राहूया. धन्यवाद म्हणेन फक्त मी, आभार नाही म्हणणार.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य.